नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव युवराज अनिल देशमुख, Krishivishwa Biotech प्रतिनिधी.
नमस्कार, माझं नाव वसुदेव जयराम थोरात, राहणार विरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
तर सर, आपण कृषी विश्व बायोटेकचे कुठलं प्रोडक्ट वापरलं आणि त्याचा आपल्याला कशारीत्या फायदा झाला हे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
मी आपल्या Krishivishwa Biotech कंपनीचं यज्ञ नावाचे औषध वापरलेलं आहे. ते साधारणतः एक चाळीस दिवसामध्ये आमचं खत असं तयार झालेलं आहे.
तर आपण जसं बघू शकतो की खत कशा प्रकारे तयार झालेलं आहे ते आपण बघू शकतो. तर यज्ञ याचा वापर आपण कशा प्रकारे केला ते फक्त शेतकरी मित्रांना आपल्याला.
एक दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये एक दोन लिटर यज्ञ ओतले टाकलेले आणि दोन किलो गुळ टाकलेले.
अच्छा, दोन किलो. आणि ते किती दिवस आपण ठेवलं?
ते कमीत कमी एक आठ ते दहा दिवस ठेवलं.
आणि मग ते शेणखताचा कशा प्रकारे आपण वापरलं?
शेणखतात जिथं आपल्याला डेपो मारायचा आहे तिथंच तो ड्रम भरलेला होता.
हां,
त्यातून समजा चार टोकऱ्या शेण निघालं, ते टाकल्यानंतर पाच लिटर आपलं हे त्याच्यावरती ओतून दिलं.
अच्छा. आणि जे काही कच्चं शेणखत आहे, ज्याला अपरिपक्व शेणखत आपण म्हणतो, आणि ह्या शेणखतामध्ये आपल्याला काय फरक वाटला की समजा आपण आधी समजा कच्चं शेणखत ज्यावेळेस वापरत होते त्यावेळेस आपल्याला काय समस्या येत होत्या शेतीमध्ये?
आणि कच्चं शेणखत तुम्ही बघू शकता ना, एक टोकर तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेली आहे आम्ही इथं.
तर अशा प्रकारचे कच्चं शेणखत शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता की कच्चं शेणखत जे असतं ज्या अशा प्रकारचे गोळे तयार झालेले असतात आणि असंच आपण वावरात वापरतो. पण त्याचप्रमाणे जे पक्क शेणखत किंवा परिपक्व शेणखत हे अशा प्रकारे भुसभुशीत झालेलं असतं. तर ज्यावेळेस आपण शेणखत वापरतोय तर शेणखत शेतामध्ये वापरताना परिपक्व असणं खूप गरजेचं आहे. जसं की आपण कृषी विश्वाचा यज्ञ अभियान चालू केलेलं आहे, तर यज्ञ अभियान याबद्दल आपण शेतकरी मित्रांना काय सांगाल सर?
कृषी विश्व बायोटेकचं यज्ञ हे जे अभियान चालू आहे हे प्रत्येक शेतकऱ्याने फॉलो केलं पाहिजे असं माझं मत आहे.
तर प्रत्येक पशुधन, ज्या शेतकऱ्यांकडे पशुधन आहे त्यांनी त्यांच्या दारापाशी एक बॅरल तयार ठेवला पाहिजे.
एक बॅरल ठेवायला काही अडचण नाही,
आणि तर शेतकरी मित्रांना मी सांगू इच्छितो की जे काही यज्ञ अभियान आहे याच्यामध्ये आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त याच्यामध्ये आपल्याला एका बॅरलमध्ये यज्ञाचे कल्चर, दोन लिटर दोन किलो गूळ आणि दोनशे लिटर पाणी हे द्रावण तयार करून महिनाभरात ते द्रावण आपल्याला फक्त शेणखताच्या डेपोवर शिंपडायचं किंवा तुम्हाला जसं वाटेल तसं टाकायचं.
शिंपडायचं आहे, शिंपडायचं.
आणि ही प्रक्रिया पुढच्या महिन्यात परत नवीन द्रावण आपल्याला तयार करायचं आहे, एक लिटर कल्चर, दोन किलो गुळ आणि दोनशे लिटर, असं प्रत्येक महिन्याला बाराही महिने आपल्याला तीनशे पासष्ट दिवस हे जे आहे हे अभियान आपल्याला चालू ठेवायचं आहे. त्या त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारचं भुसभुशीत शेणखत नेहमी आपल्याला शेतीच्या वापरासाठी तयार राहील आपल्या. तर यज्ञ व्यतिरिक्त कृषी विश्वाचे आणखी कुठले उत्पादन आपण वापरलेले किंवा त्याचा आपल्याला जो रिझल्ट आलाय तो शेतकरी मित्रांना सांगा.
यज्ञाच्या व्यतिरिक्त माझे टोटल आपली जी बँक आहे आपली कृषी विषय, हां ती बँक पण बनवली, त्याचा ड्रम पण तुम्ही बघू शकता, आजही माझ्याकडे लावलेला आहे जीवाणू खते वगैरे.
कृषी विश्व कल्चर बँक. हां हो हां
आणि यज्ञाचं जे उरलेलं होतं एक जे अर्धा टिपाड ते मी माझ्या कांद्याच्या पिकासाठी सोडलं होतं, ड्रिपमधून सोडून दिलं.
अच्छा हां
त्याचे मला रिझल्ट असे आले का आता कांदे विकून एक महिना झाला तरी कांद्यांची मुळं जी राहिलेल्या रोपांची ती बघण्याजोगी आणि माती सुद्धा भुसभुशीत आहे, कडकपणा आलेला नाही मातीमध्ये.
माती सुद्धा बोल म्हणजे जे की आपण बघतो की कांद्याचं पीक निघाल्यानंतर जे की आपलं वावर आहे ते कडक होऊन जातं, तसं ते झालेलं नाही आहे.
आणि नऊ गुंठ्यामध्ये माझ्या सेहेचाळीस गोण्या निघालेल्या आहेत.
ते आपण आपल्या शेतकरी मित्रांना दाखवू. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण बघू शकता की कांदे निघून एक महिना झालेला आहे आणि याला पाणी देखील कुठल्याही प्रकारचं एक महिन्यात दिलं गेलेलं नाही आहे. पण तरी पण आपण बघू शकता की जमीन कशा प्रकारे अजून देखील भुसभुशीत आहे. आणि जर कांदे जर तुम्ही बघितले, उरलेले जे कांदे आहेत यांच्या मुळ्या जर तुम्ही बघितल्या तर याला गेल्या महिन्यापासून काहीच पाणी दिलेलं नाही आहे वावरामध्ये, तरी याच्या मुळ्या बघा. तर सर याबद्दल म्हणजे जे काही कांद्याची मुळी वगैरे आहे गेल्या महिन्यापासून याला पाणी पण नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटतं की नाही का तुम्ही समाधानी आहात का?
मी भरपूर समाधानी आहे. मला तरी वाटतं प्रत्येक शेतकऱ्याने हे वापरलं पाहिजे. याच्यातून दुष्परिणाम काहीच नाही, हे आपल्या फायद्यासाठीच आहे. याच्या आता मुळे आता तरी एवढं दिसतात, ते पहिले बघा किती होती. ही कापलेल्या कांद्यांचे मुळे आहेत. आमच्या अनिल काकांनी जे मार्गदर्शन दिले त्यानुसार आम्ही फॉलो करत गेलो, त्याचा आम्हाला निश्चितच फायदा झालेला आहे.
हम्म. हम्म.
आणि बाकीच्या पण शेतकऱ्यांनी वापरावा मी त्यांना आवाहन करतो.
आणि चालेल, thank you, धन्यवाद सर.